जिल्हा परिषद विशेष सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई निकम यांनी गटनेत्या पदाचा राजीनामा द्यावा, सदस्यांची सभागृहात मागणी. याबाबत अधिक वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील माजी मंत्री तथा विद्यमान आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असणारे, प्रति रावल म्हणून ओळख असणारे भाजपचे नेते कामराज भाऊसाहेब निकम यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याने या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष तथा गटनेत्या कुसुमताई निकम यांनी सदर त्यांचा गटनेते पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी या विशेष सर्वसाधारण सभेत करण्यात आली. तर यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी विषय लावून धरला, ज्यात प्रामुख्याने जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त गटनेत्यामधून निवड झालेल्या संजीवनीताई शिशोदे यांनी, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील, महेंद्र गिरासे यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात सर्वसाधारण सभेत कुसुमताई निकम यांनी गटनेते पदाचा राजीनामा द्यावा व जयकुमार रावलांशी गद्दारी करणारे कामराज निकम यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई निकम यांनी गटनेते पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी या ठिकाणी भाजपच्या सर्व सदस्यांनी केली आहे. तर यात गटनेत्या कुसुमताई कामराज निकम या आपल्या सदस्यपदाचा, गटनेते पदाचा राजीनामा देतील की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आहे. या नियमानुसार ज्याने पक्षांतर केलं त्याला त्या पक्षाचा गटनेता हा नोटीस देऊन बाहेर काढू शकतो पक्षातून. म्हणून हा सभागृहाचा विषय नाही.
आणि जयकुमार भाऊंचे सर्वे प्रति जयकुमार म्हणून स्वतःला जो मान सन्मान होता त्या मान सन्मानाला धक्का पोचून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. जयकुमार भाऊंनी जी प्रेम, प्रतिष्ठा, पद सर्व काही दिलं होतं, त्याबरोबर प्रति जयकुमार हा दर्जाही दिला होता. त्या दर्जाला धक्का लावून त्यांनी राजीनामा दिला. त्याबद्दल त्यांनी जो विश्वासघात केला त्याबद्दल मी त्याचा निषेध करत आहे व एक नैतिकता म्हणून कुसुमताईंनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर जयकुमार भाऊंच्या विश्वासावर निवडून आल्या होत्या, तर त्यांनी या सभागृहाचा राजीनामा द्यावा असं मी त्यांना जाहीर आवाहन करते.
भावना या ठिकाणी मांडत आहे. इथं माजी गटनेत्या भाजपाच्या सौ कुसुमताई निकम यांचा दुपारीच त्यांना रिक्त करून या जागी आमच्या ज्येष्ठ संजीवनीताई यांची गटपदी नियुक्ती झाली, म्हणून या ठिकाणी प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांच्या वतीने सौ कुसुमताई निकम यांनी राजीनामा द्यावा अशी मी या ठिकाणी त्या सभागृहात मागणी करत आहे.
गद्दारांनी राजीनामा द्यावा. गद्दार.
राजीनामा त्वरित राजीनामा द्यावा. त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे भाऊसाहेब कामराज भाऊसाहेबांनी व सौ कुसुमताई यांनी राष्ट्रवादीच्या स्टेजवर जाऊन पक्षविरोधी या ठिकाणी कारवाई केली असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी सभागृहाचा एक प्रोटोकॉल पाळून या ठिकाणी राजीनामा सादर करावा असं मी या ठिकाणी आजच्या सभेत मागणी करत आहे.